काय सांगाल, बडनेरा विधानसभा क्षेत्रातून तुम्ही एक उभे होणार आहे चुनावमध्ये, निवडणुकीत, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
2014ला मी या मतदारसंघातून उभो होतो आणि 2019ला युतीमुळे शिवसेनेला गेल्यामुळे मग त्यावेळी थांबलो होतो. आता 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे निवडणुकीसाठी मी तयारी आहे माझी आणि मला असं वाटतं की नक्कीच भारतीय जनता पार्टी माझ्या उमेदवारीचा विचार करेल आणि बडनेरा मतदारसंघामध्ये मी निवडणुकीला उभं राहील.
भाऊ, आज खूप मोठी एक सभा घेण्यात आली, त्याचं विशेष काय होतं?
आज पंडित दीनदयालजींची जयंती आहे आणि जयंतीच्या निमित्ताने त्यांनी जो एकात्म मानववाद सांगितला त्या संदर्भातलं एक त्यांना अभिवादन करणारा हा कार्यक्रम होता आणि असे कार्यक्रम आणि असा संवाद कार्यकर्त्यांशी साधणं गरजेचं असतं आणि म्हणून बडनेरा मतदारसंघातल्या प्रत्येक प्रभागामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये या पद्धतीचे संवाद यात्रा माझी सुरू आहे आणि खूप चांगला प्रतिसाद जनतेकडून मला मिळतो.
भाऊ, काय सांगाल, अमरावती क्षेत्रामध्ये, बडनेरा क्षेत्रामध्ये विकासाची कमी आहे, ती तुम्ही कशी कव्हर कराल?
नाही, इथे विकासच नाही आहे, कमी नाही आहे, विकासही नाही झाला. रस्ते नाही, ज्येष्ठ नागरिकांसाठी फिरायला बगीचा नाही, विरंगुळा केंद्र नाही, तरुणांसाठी रोजगाराच्या संधी मिळाव्या म्हणून अभ्यासिका नाही, अनेक प्रश्न आहेत. सुरक्षेचा तर इथे तर बोजवारा वाजला आहे. त्यामुळे विकास नसलेल्या या 15 वर्षाचा त्यांचा कालावधी हा वाया गेला आणि म्हणून आम्ही विकासाच्या आणि त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याच्या स्थितीमध्ये आम्ही काम करणार
भाऊ, आज त्या सभेमध्ये आलेल्या जनतेला आपण काय संदेश द्याल?
इथे कार्यकर्त्याला सांगितलं आहे की येणारी निवडणूक ही महत्त्वपूर्ण आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार, महायुतीचं सरकार या राज्यामध्ये येण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करावा आणि आजपासून मतदार नाही, कार्यकर्ता म्हणून नाही, तर उमेदवार म्हणून आपण सगळ्यांनी काम करावं.
एक सवाल और, आप लड़ रहे हैं और आप अगर आगे जीतते हैं विधानसभा चुनाव में, तो यहाँ के नौजवान जो बाहर पुणे, मुंबई काम के लिए जाते हैं, तो क्या बेरोजगारी लेकर
आमची सर्वांची इच्छा आहे की तुम्ही आमदारकीसाठी उभं राहावं आणि सर्व नागरिक या प्रभागातले, बडनेरा मतदारसंघातले सर्व लोक आपल्या पाठीशी निश्चितच उभे राहतील.
नहीं, तो सीधी सीधी बात है कि ये बडनेरा मतदार संघ में एक MIDC government की है, एक प्राइवेट MIDC Saturna है और एक भातकुली की MIDC है। भातकुली की जो MIDC है वो केवल जगह लेकर के बैठे ये सब लोग। यहाँ पर इंडस्ट्री आ सकती है, यहाँ पे डेवलपमेंट हो सकती है, पर अभी तक के जो जनप्रतिनिधि चुन कर आए हैं उन्होंने इस बारे में कभी सोचा नहीं है। केवल वो जगह कैसे अपने संस्था को मिल सकती है, अपनी कंपनियों को मिल सकती है। मेरा प्लान ऐसा है इस बारे में कि हर जगह वहाँ के क्रॉप के रिलेटेड इंडस्ट्री खड़ी करना।